ही अशी एक कथा आहे की संसारी माणूस भरकटला की काय होते याचे उत्तम उदाहरण आहे. संजय फार मोठा व्यापारी नव्हता, पण तो बऱ्यापैकी कमाई करीत होता. व्यापार मोठा नव्हता पण खूप कमावत होता. पण कधी कधी तो मित्राच्या संगतीत दारूच्या नादाला लागला होता. पुढे पुढे त्याने तर भर दिवसा एकट्याने दारू पिणे सुरू केल्याने त्याचा तोल जाऊ लागला होता. यामुळे तो दारूच्या नशेत भरकटायचा. त्याला त्याच्या कुटुंबाची काळजी होती, परंतु रंजनाच्या नेहमीच आजारी असण्यामुळे तो सुखापासून वंचित असल्याने त्याची बाहेरच्या महिलांवर नजर जात असे. तसा तो दोन मुलींचा बाप होता. कल्पना गिफ्ट सेंटर या छोट्या गिफ्ट सेंटरचा मालक होता. तो आपली पत्नी रंजनाची खूप काळजी घेतो. यामुळे रंजना सुद्धा आपल्या नवऱ्यावर खूप खुश होती. रंजना ही घराची काळजी घेते. ती घरातील सर्व कामे स्वतः करायची. संजय नेहमी म्हणायचा, रंजना, तू घरकाम करून थकत असशील तर आपल्याकडे घरकामासाठी एक मोलकरीण ठेव. त्यावर रंजना म्हणाली की नाही, जोपर्यंत माझ्या हातपायांमध्ये जीव आहे तोपर्यंत मी मोलकरणीला पैसे देणार नाही. जर तुम्हाला खूप पैसे मिळत असतील तर मला तुमची नोकराणी समजून ते मला द्या. रंजना, तू कसल्या प्रकारच्या गोष्टी करीत आहेस? तू घराची मालकीन आहेस, मी तुला मोलकरीण का मानू? चुकूनही असे बोलू नकोस. ठीक आहे, चूक झाली, मला माफ कर. मी हे फक्त आपलेच पैसे वाचवण्यासाठी सांगितले. अशा प्रकारे संजयचे कुटुंब एकमेकाचा आदरयुक्त वागणारे आणि आनंदी होते. त्यांना दोन मुली होत्या. मोठी मुलगी कल्पना बारावीत शिकत होती आणि धाकटी मुलगी पूजा दहावीत शिकत होती. दोघीही त्यांच्या खूपच आज्ञाधारक होत्या. एक दिवस गिफ्ट सेंटरमध्ये एक सुंदर महिला आली आणि माझ्या पंधरा वर्षांच्या मुलाच्या वाढदिवसाला काही चांगली भेट मिळेल का, असे त्या महिलेने संजयला गोड आवाजात विचारले. असे लाडीकपणाने विचारल्यामुळे संजय पुरता घायल झाला. संजय क्षणभर त्या महिलेकडे पाहतच राहिला. भानावर येत मग तो म्हणाला, हो मिळेल ना, माझ्याकडे भरपूर साहित्य आहे, बसा, मी तुम्हाला आता दाखवतो, असे म्हणत संजयने त्या महिलेला तीन ते चार भेटवस्तू दाखवल्या. कृपया तुम्ही मला आणखी दाखवू शकाल का? त्या महिलेने पुन्हा असेच प्रेमाने विचारले. संजय घाईतच हो हो म्हणून संजयने दुकानात वरच्या रॅकमधून काढायची शिडी काढून वरच्या रॅकवर असलेल्या भेटवस्तूचे खोके खाली घेतले आणि त्या महिलेला दाखवू लागला. ती बाई भेटवस्तूकडे पाहत होती आणि संजय त्या बाईच्या आकर्षक चेहऱ्याकडे पाहत होता. त्या महिलेला ही बाब लक्षात आली की हा दुकान मालक आपण आलो तेव्हापासून मलाच निरखून बघतो हे हेरून तिने आपला डाव साधला. त्याला सांगितले, मला ही एक भेटवस्तू आवडली, याची किंमत काय आहे? त्या बाईने कारण नसताना हसत विचारले. तिच्या हास्याने संजय पुन्हा घायाळ झाल्यासारखे वाटत होते. तोही त्याच पद्धतीने हसला आणि म्हणाला, खरं तर त्याची किंमत दोन हजार रुपये आहे, पण तुमच्यासाठी ती अठराशे रुपये आहे. तिच्या डोळ्यांनी त्याच्यावर पुन्हा हल्ला करत ती बाई कामुक स्वरात म्हणाली, अहो शेठ, हस काय करता?
मी यासाठी एक हजार रुपयांपेक्षा जास्त पैसे देणार नाही. अरे मॅडम, तुम्ही ते मोफत घेऊ शकता, ते सर्व तुमचे आहे, संजय जणू काही त्या महिलेसमोर शरण जात म्हणाला. निसर्गाने स्त्रियांचे हृदय आणि मन अशा प्रकारे बनवले आहे की त्यांना जर पुरुष या प्रकारचा वाटला तर महिला सर्रास पुरुषांच्या कमजोरीचा फायदा सहज घेतात. संजय आपल्यावर फिदा होत असल्याचे त्या महिलेला जाणवले. तिने तिच्या गुलाबी पर्समधून एक हजार रुपये काढले आणि काउंटरवर ठेवले. संजयने मुकाटपणे हे पैसे घेतले. संजयला त्या महिलेकडून एक पैसाही घ्यावासा वाटला नाही, पण त्याला पैसे घ्यावेच लागले. पैसे उचलून त्या महिलेला भेटवस्तू देताना तो एका वेगळ्याच स्वप्नात होता. मध्येच स्वरात हळूवारपणे म्हणाला, पुन्हा लवकर या. त्यावर ती महिला म्हणाली, आता तुमचा परिचय झाला आहे आणि खूप सुंदर आहात, मला तर खूप आवडले, यामुळे माझे सतत येणे जाणे चालू राहील. चला येऊ का शेठ? ती बाई अशा पद्धतीने म्हणाली की प्रेमाचा धारदार सुरा संजयच्या हृदयात घुसला. तो त्या बाईकडे पाहत राहिला जोपर्यंत ती त्याच्या नजरेतून गायब झाली नाही. त्या दिवशी संजय एका वेगळ्याच जगात गेला. त्या रोमॅन्टिक जगात जे वास्तवापेक्षा पूर्णपणे वेगळे आहे. आज त्याचे पाय जमिनीवर टेकत नव्हते. आज त्याचे मन त्याच्या नियंत्रणात नव्हते. संजय विनाकारण हसत होता. पत्नी असूनही परक्या महिलेसाठी असे वेड्यागत करणे कितपत योग्य होते, पण हा वेडेपणा संजय करीत होता. पुढच्याच बैठकीत संजयने त्या महिलेची सर्व माहितीच गोळा केली. त्या महिलेचे नाव अनन्या होते. ती शारदा कॉलनीत राहत होती. ती विवाहित होती. तिचा नवरा एका बँकेत क्लार्क होता. त्यांची मुलगी बी ए दुसऱ्या वर्षाची विद्यार्थिनी होती तर मुलगा नववीत शिकत होता. संजय इतक्या लवकर आपल्या प्रेमात वेडा होईल यावर अनन्याला विश्वास नव्हता. ती याबाबत एक पटाईत खेळाडू वाटत होती. तिने याआधी अनेकांचे कुटुंब उध्वस्त केले होते, पण संजयला हे माहीत नव्हते. केवळ हावभावाने हा हा वेडापिसा झाला तर हा माझ्या हातात पडलेला हिरा आहे, याचा मला पुरेपूर फायदा घ्यायचा आहे. हा विवाहित आहे, हा बदनामीला घाबरून आपण म्हटल ते नक्कीच करेल ही अनन्याला खात्री झाली होती. तिने आता आपले डाव टाकणं सुरू केले. ती बाई चलाख होती. तिला फक्त गरजेपुरत संबंध ठेवणे, नंतर तोडून टाकणारी ही महिला होती. कुटुंब असलेला विवाहित पुरुष त्याच्या प्रेमसंबंधांची घोषणा करत फिरत नाही. त्याला स्वतःची बदनामी होईल आणि जर हे रहस्य उघड झाले तर कुटुंब विखरून जाईल ही भीती वाटते. तो अधीरतेने नव्हे तर संयमाने वागतो. त्याद्वारे भेटवस्तू घेण्याच्या आणि खरेदीच्या बहाण्याने चांगला फायदा त्या महिलेला घ्यायचा होता. हे सर्व विचार करून त्याला आपल्या घरी कोणी नसताना घरापर्यंत बोलावणे, सोबत जेवण, गप्पा टप्पा करणे. अनन्याने लवकरच संजयशी एकदा शारीरिक सुद्धा संबंध ठेवले. आता तर संजय पूर्ण तिच्या नियंत्रणात आला होता. त्याचे धंद्यावरचे लक्ष सुद्धा उडाले होते. ती संजयकडून भेटवस्तू इत्यादींच्या नावाखाली पैसे उकळू लागली.
पुरुषांकडून पैसे कसे उकळायचे हे तिला चांगलेच माहीत होते. जेव्हा जेव्हा संजय तिच्या तावडीतून सुटण्याचा प्रयत्न करायचा तेव्हा तेव्हा अनन्या त्याला भावनिकदृष्ट्या ब्लॅकमेल करायची आणि नाते अधिक घट्ट करायचे. संजय म्हणाला, मी तुझ्या प्रेमाने आंधळा झालो होतो आणि माझ्याकडे असलेले सर्वस्व गमावले. मी माझा सन्मान आणि प्रतिष्ठा तुला सोपवली आहे. अनन्या म्हणाली, आता तू मला एकटे सोडू इच्छितोस. मी तुला असे करशील हा विचार केला नव्हता. तुझ्यावर मी इतके प्रेम केले ते तू विसरला. अनन्याने हे सर्व रडण्याचे नाटक करून डोळ्यात अश्रू आणले. हे पाहून संजय सगळं विसरून पुन्हा अनन्याच्या भूलथापांना बळी पडत असे आणि तो सुद्धा पत्नीपेक्षा मी तुझ्यावर अधिक प्रेम करतो हे प्रेमाची वचने देत राहिला. घरात पत्नी आणि मुलीवर सुद्धा दुर्लक्ष करून अनन्याच्या सानिध्यात राहू लागला. याबाबत रंजनाला त्याच्या वागणुकीचे जरा नवल वाटू लागले होते. कधी कधी व्यवसायात चढउतार होत असतो म्हणून कदाचित संजय असा वागत असेल हा समज करून तिने जास्त खोलात जाण्याचा प्रयत्न केला नाही. अनन्याने त्याच्याकडून अधिक अधिक पैसे वसूल करायला सुरुवात केली होती. संजयला पत्नी आणि अनन्या दोघींना सांभाळणे अवघडच झाले होते. अनन्याच्या मध्ये संजय इतका गुंतला होता की त्याला काय करावे हे समजत नव्हते. अनन्या ही अजगरासारखी विळखा घालून बसली त्याच्यावर तिची घट पकडत होती. ती वारंवार संजयला सांगत होती की ती त्याच्यासाठी पत्नीपेक्षा कमी नाही, म्हणून त्याच्या पत्नीबद्दल वाईट बोलायची, मी तुझी काळजी करते हे दाखवायची, संजयच्या उत्पन्नात समान वाटा मिळावा यासाठी आग्रह करू लागली. जर त्याने ते दिले नाही तर माझ्यावर तू अन्याय करत आहेस हे सुद्धा वारंवार सांगून टाकत होती आणि तू जर माझ्या म्हणण्याप्रमाणे वागला नाही तर तुझे माझे काय नाते आहे हे तुझ्या पत्नी आणि मुलींना मी सांगून टाकेल. अनन्या संजय यांच्यासाठी ते त्यांच्या घशात अडकलेले हाड बनले जे त्यांना गिळता येत नव्हते आणि थुंकताही येत नव्हते. दुसरीकडे रंजनाला संजयचे काय होत आहे हे समजत नव्हते. तो नेहमी अस्वस्थ का असतो ही बाब तिला कळून चुकली होती. तो त्याच्या कुटुंबापासूनही दूर का राहतो? एके दिवशी रात्री झोपण्यापूर्वी रंजनाने त्याला विचारले, संजय, काय झालंय? तू मला फारच काळजीत दिसतो. तुला काही बर नाही का वाटत? काही विपरीत झालंय का? नाही, नाही रंजना, काहीही झाले नाही. कधीकधी मनस्थिती अशी बनते. सर्व काही ठीक होईल. नाही, काहीतरी आहे. तुमचा मूड जवळ दररोज खराब राहतो. चला, डॉक्टरांना भेटूया. नाही रंजना, यामध्ये डॉक्टर काय करतील? तू निघून जा, मला जास्त त्रास देऊ नकोस, असे म्हणत संजयने तोंडावर चादर ओढून घेतले आणि झोप येत नसूनही झोपेत सोंग केलं. डोळे बंद करून शांत पडला. पण एवढं डोक्यात काहूर असल्यावर झोप कशी येईल? रंजनाला वाटले की संजय तिच्यापासून काहीतरी लपवत आहे, यात काहीतरी गूढ आहे. गिफ्ट सेंटरचे उत्पन्नही कमी होत आहे का? पैसे कर्जात बुडाले आहेत की काय? एखाद्या महिलेशी प्रेमसंबंध आहेत काय? नाही नाही, माझा संजय तसा नाहीये. रंजनाच्या मनात असे अनेक प्रश्न निर्माण होत होते.
तिला या सगळ्याची उत्तरे हवी होती. म्हणून न तिने थोडा वेळ काढला आणि दुसऱ्या दिवशी संजय गिफ्ट सेंटरवर गेल्यावर मागाहून ती सुद्धा गिफ्ट सेंटरमध्ये निघून गेली. रोजच ती बसू लागली. रंजना गिफ्ट सेंटरमध्ये बसल्याने संजय आणि अनन्या दोघांनाही त्रास होत होता. तिथे भेटणे अशक्य झाले तरी आता संजय रंजनाला काहीतरी निमित्त करून अनन्याला भेटायला जायचा. पूर्वी अनन्या त्याला भेटायला येत असे, पण याचा एक फायदा असा झाला की गिफ्ट सेंटरमध्ये बसून रंजनाने व्यवसायात लक्ष घातले. सर्वतोपरी प्रयत्न करूनही रंजनाला संजयच्या असा का वागते याबद्दल कारण समजले नाही. मग एके दिवशी एक वेगळीच गोष्ट घडली. एके दिवशी अनन्याची मुलगी आशा अचानक कॉलेजमधून घरी आली. घराबाहेर संजयची मोटारसायकल उभी असलेली दिसली. संजय त्यांच्या घरी आधीही अनेकदा यापूर्वी आलेला होता आला होता आणि हा आपली आई एकटी घरी असतानाच का येते हा तिला अनेकदा पडलेला प्रश्न होता. त्यात ती काही छोटेसे बाळ नव्हते. संजय आणि आपल्या आईमधील संबंधांबद्दल तिला आधीच शंका होती. आज आशाला खरं काय खोटं काय हे जाणून घ्यायचं होत. आज ही संधी मिळाली म्हणून तिला एक युक्ती विचारली. तिने तिच्या घराची बेल न वाजवता ती तर शेजारच्या घरी जाऊन घरावरून घरात प्रवेश केला. बघते तर हे दोघेही नको त्या अवस्थेत तिला दिसून आले. हे बघून आशाची तळपायाची आग मस्तकात गेली. चेहरा जणू रागाने लाल बुंद झाला होता. आशाला समोर पाहून दोघेही थक झाले. आशाचा अवतार पाहून संजय तिथून पळून गेला. आशाने त्याला पकडण्याचा खूप प्रयत्न केला पण तो आशाला ढकलून गेटकडे पळाला. आशा जमिनीवर पडली. त्याला उठून शांत होण्यास काही क्षण लागले. संजयसाठी हे दोन क्षण पुरेसे होते. तो गेटच्या बाहेर आला, त्याची मोटरसायकल सुरू केली आणि तिथून पळून गेला. आशा तिच्या हातातून शिकार निसटताना पाहून रागाने धापा टाकत होती. त्याने प्रथम आईला फटकारून तिचा राग तिच्यावर काढला, पण तिच्या मनात अजूनही रागाचा ज्वालामुखी उफाळत होता. ती संजयच्या दुकानाकडे पायी धावत गेली. दुकान फक्त पाचशे मीटर अंतरावर होते. संजय घाईघाईने त्याच्या गिफ्ट सेंटरवर पोहोचला. त्याला अशा अवस्थेत पाहून रंजनाने विचारले, काय झालं संजय? तू इतका श्वास का घेत आहेस? संजयला काय बोलावे हे सुचत नव्हते. काही क्षणात मग थोडा वेळ विचार करून तो म्हणाला, अपघात रंजना, अपघात. मी थोडक्यात बचावलो. पा पाणी, मला पाणी दे. रंजनाने पटकन पाण्याची बाटली उचलली आणि संजयला दिली. संजय बाटलीतून पाणी पित असतानाच त्याची नजर आशावर पडली. ती रागाने लाल झालेली होती आणि वेगाने त्याच्याकडे येत होती. आशाला पाहून तो जवळ दिसताच तो ओरडला, रंजना, अपघात. रंजना आश्चर्याने इकडे तिकडे पाहू लागली. त्याला वाटले की संजय हा अपघातातून बचावून नुकताच परतला आहे, म्हणूनच तो अपघात अपघात म्हणत आहे. आठवण अजूनही त्याच्या डोळ्यात जणू अपघाताचे चित्र असेल म्हणून असे करीत आहे.
काही क्षणात त्या ठिकाणी आशा हातात चप्पल घेऊन गिफ्ट सेंटरच्याच दिशेने येत असल्याचे संजयला दिसताच अफसान गळले होते. मनात म्हणत होता, आता काही खर नाही. ती आशा येताच तिने संजयच्या डोक्यावर चप्पलांचा वर्षाव करायला सुरुवात केली. रंजनाला हे काय होत आहे कळले सुद्धा नाही. आशा ही संजयला चपलेने बादडत होती आणि तोंडातून मनाला वाटेल ते बोलत होती. विषय समजत नव्हता तरी पण मग रंजनाने मध्येच बोलत, अगं बाई, अपघात झाला ना, तुझं काय नुकसान झालं ते मी भरून देते, तू माझ्या पतीला का मारते? आशाने संजयच्या बद्दलची रागारागत सर्व हकीकत सांगून टाकली आणि या माणसाने माझ्या आईला नादाला लावून आमचं वाटोळ केलं आणि बरंच काही सांगत होती. रंजना आणि जवळच्या दुकानदारांनी धावून आले व ताब्यात घेईपर्यंत आशा त्याच्यावर चप्पलाचा वर्षाव करीत होती. संजयला चप्पलने खूप मारले आणि तो काउंटरच्या मागे बेशुद्ध पडला होता. हे ऐकून रंजनाचे डोके सुन्न झाले. तिला काय करावं हे कळत नव्हते. आशा समुद्राच्या लाटेसारखी आली आणि कहर करून ती निघून गेली. अरे हरामी, आमच्या घराजवळही तू दिसू नकोस, नाहीतर मी तुला जिवंत सोडणार नाही. त्या ठिकाणी आशाला मोठ्या मुश्किलीने समजावून तिथून घरी पाठवले, पण संजयला जिवंत असून मेल्यागत वाटू लागले. रंजनाने त्यानंतर गिफ्ट सेंटरला लॉक लावून संजयला घेऊन घरी निघून गेली. संजयच सगळं उघड झालं होतं, लपवण्यासारखं काहीच उरलं नव्हतं. जेव्हा आपापसात कुजबूज सुरू झाली तेव्हा सर्वांना सर्व काही कळले. संजयचा इतका खोलवर अपमान कधीच झाला नव्हता. हा अपमान त्याच्या सहनशक्तीच्या पलीकडे होता. बाहेरच्यांना तर सोडाच, तो त्याच्या पत्नी आणि मुलांना नजरेत नजर टाकून पाहू शकत नव्हता. तोंड दाखवण्यालायक राहिला नव्हता. रंजनाला तर काही एक सुचत नव्हतं. संजयच्या घरात मरण झाल्यासारखे चित्र निर्माण झाले होते. नाही जेवण बनवले सुद्धा नाही आणि जेवण तर नाव कोणी घेतलं नाही. घरातील कोणीच रात्रभर झोपल सुद्धा नाही. सकाळीचही बातमी सर्वत्र पसरली. पहाटेच सर्व शहरात एक बोंब झाली की एका दुकानदाराने गळफास घेतला म्हणून पोलीस आले तर हा संजयच होता. त्याला त्यांनी पंख्याला लटकलेल्या फासावरून त्याचा मृतदेह खाली काढला आणि त्याचा मृतदेह जिल्हा रुग्णालयात पोस्टमार्टमसाठी पाठवला. तेव्हा त्याच्या दोन्ही मुली जोर जोराने हंबरडा फोडून बाबा बाबा असे मोठ्याने ओरडत होत्या. पण रंजना डोळ्यात ना अश्रू ना चेहऱ्यावर कोणताच दिसत नव्हता, कारण संजयने तिचा मोठा विश्वासघात केला होता. यामुळे अचानक शॉक बसल्यामुळे रंजनाला काही एक सुचत नव्हते. रंजनाचे डोळे कोरडे झाले होते आणि विचार करीत होती की मला या पुरुषाने फसवले, पण बाप म्हणून मुलींची सुद्धा मोठी फसवणूक केली. याबाबत तिला खूप वाईट वाटत होते. यातून रंजनाने स्वतःला खूप सावरले आणि आपण आता मुलींची आई तर आहेच, पण बाप सुद्धा आहोत असे मनात ठरवून मनाला समजावून नवीन आयुष्याची सुरुवात तिने केली होती. काही दिवसांनी जग पूर्वीसारखेच झाले. फरक एवढाच होता की संजयऐवजी रंजनानी कल्पना गिफ्ट सेंटरच्या काउंटरवर बसली होती.
हे खरे आहे की एखाद्याचे येणे आणि जाणे या जगाला काही फरक पडत नाही. जगात नीट राहिले तर जग फार सुंदर आहे, पण असे वेडे वाकडे उद्योग केले तर आपल्यावर आत्महत्या करण्याची वेळ येते आणि आपल्यामुळे आपल्या कुटुंबाची परवड कशी होते या प्रकरणामुळे कळले आणि समाजात यामुळे किती मोठी बदनामी होऊन मृत्यूनंतरही सुद्धा समाज एक वाईट प्रवृत्तीचा व्यक्ती होता हा कलंक कायम सोडून जातो. तरी सर्व दर्शकांनी या कथेपासून बोध घ्यावा आणि समाजात अशी एखादी घटना होऊ नये यासाठी प्रयत्न जरूर करावा. ही कथा आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या कथेत.